Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली तेव्हापासून पंढरपूर शहरातील नगराध्यक्ष पदासाठी दावेदार म्हणून भाजपाचे क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक यांचे समर्थक माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी सौ श्यामल शिरसट तसेच माजी नगरसेवक गणेश अधटराव आणि नगर परिषदेचे कार्यमुक्त झाल्याने सुनील वाळुजकर यांच्या पत्नी सौ वैशाली वाळुजकर या तिघांची पंढरपूर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळवण्याकरिता आजपर्यंत प्रयत्न सुरू असल्याने पंढरीत या नावांची चर्चा सुरू होती. परंतु आज नेमका निर्णय काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. परंतु अखेर भाजप पक्षाच्या कमळ चिन्हावर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्यासाठी भाजपाच्या उमेदवार म्हणून सुनील वाळुजकर यांच्या पत्नी सौ वैशाली वाळुंजकर यांना उमेदवारी जाहीर झाली असल्याची सध्या चर्चा पंढरपूर शहरात सुरू आहे. भाजपाचे क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक यांनी आजपर्यंत पंढरपूर नगर परिषदेच्या शहर विकास आघाडी म्हणून नगर परिषद निवडणूक लढवली होती. परंतु सध्या भाजपाचे समर्थक असल्याने नेमके भाजपाच्या चिन्हावरती का शहरी विकास आघाडीवर नगर परिषदेची निवडणूक लढवणार याकडे मात्र विरोधकांसह सर्व लोकांचे लक्ष लागून राहिले होते. परंतु अखेर आज झालेल्या निर्णयानुसार भाजपाचे प्रशांत परिचारक हे कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचे शिक्कामोर्तब झाले आहे. त्यामुळे नक्की आज सायंकाळपर्यंत पंढरपूर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी सौ वैशाली वाळुंजकर यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता असल्याचे समजते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.